माझे सहकारी मिलिंद भागवत सुद्धा आपल्या सोबत आहेत. Back to you Milind.
Dnyanada, निश्चित आज तर ही उत्सुकता शिगेला पोहोचली. गेले दोन तीन दिवस मोठी चर्चा होती, पण आता या सगळ्याचा कळस आहे आणि पुढच्या काही तासांमध्ये आपल्याला प्रत्यक्ष आकडे कळणार आहेत की काय नेमकं होतंय ते. धाकधूक खरं तर ही सर्वसामान्यांपेक्षा, मतदारांपेक्षा नेत्यांची जास्त वाढलेली आहे, कारण त्यांचं पुढे काय होणार पाच वर्ष हे ठरणार आहे. आणि आपण त्यांच्यापासूनच सुरुवात करूयात. आपल्याबरोबर नवाब मलिक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, याच्यासोबतच सप्राजी आहेत आपल्याबरोबर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आणि शायना एन सी आहेत, या मान्यवरांना आपण ओळखतोच. अगदी एक छोटीशी त्यांची प्रतिक्रिया घेऊयात आणि मग बाकीच्या मान्यवरांच्याकडे वळूयात. धाकधूक वाढले?
नाही, अजिबात नाही.
एकदम निवांत.
आता काय जे दाखवतं तीनच जागा आहे, तर बघू तीनच जागा आहे की किती आहे हे तर दिसणारच आहे. पण गेली तीन निवडणुका आम्ही लढलो, त्यापेक्षा जास्त जागा यावेळी आम्हाला मिळणार आहे मुंबईत.
निश्चित.
हां.
सप्राजी,
नाही, तशी काय धाकधूकची म्हणजे कोणाचीही धाकधूक वाढलेली नाही, पण हे जे कौल तुम्ही दाखवता या ठिकाणी त्यामध्ये कुठेतरी दुरुस्ती होईल असं मला वाटतंय आणि दुरुस्ती होणं गरजेचंही आहे.
दुरुस्ती मतदार अंतिम मतदार दुरुस्ती करतीलच, कळेल.
हा, ते येतील ना दहाच्या नंतर आता.
बरं शायनाजी, काय मुंबईत सत्ता मिळणार का काय?
नक्कीच मिळणार. और मैं बिल्कुल स्पष्ट कहूं कि बहुमत होगा तो सिर्फ भारतीय जनता पार्टी की महापौर बनेगा, बनेगी, वो हो गए महा भारतीय जनता पार्टी के. और ये एग्जिट पोल्स को लेके एक विश्लेषण ज़रूर करना चाहती हूँ. जब कोई भी दल को कम संख्या मिलती है तो वो कहते हैं कि एग्जिट पोल किस आधार पे हुआ या क्या है इसकी प्रतिक्रिया, लेकिन मैं मानती हूँ कि जनता का जो जनादेश है वो बिल्कुल स्पष्ट है. एक पारदर्शी सरकार और एक सरकार जो स्टेबल, स्थिर है, जिसमें नेतृत्व है, और वो सिर्फ भारतीय जनता पार्टी को मिलेगा.
निश्चित. या तीनही राजकीय पक्षांच्या नेत्यांचा जो आत्मविश्वास आहे आणि त्यांचं जे संयत हास्य आहे ना चेहऱ्यावरचं, ते खरं तर बरंच काही सांगून जात आहे. म्हणत नसले तरी धाकधूक अर्थातच कोणाच्याही मनात असणारच. आपण बाकीचे जे आपले पॅनलिस्ट आहेत त्यांच्याकडे वळूयात, एकेकांचा आपण परिचय करून घेऊयात. आपल्याबरोबर उत्तर महाराष्ट्रातनं नाशिकसह जिल्हा परिषदांचा जो काही कल असणार आहे, कौल असणार आहे, त्याच्याबद्दल विश्लेषण करण्यासाठी आपल्याबरोबर अनंत येवलेकर आहेत, सचिन अहिरराव आहेत आणि प्रदीप काळे आहेत. आपल्या सगळ्यांचं स्वागत. अगदी थोडक्यात काय असू शकतं नाशिक महापालिकेमध्ये?
नाशिक महापालिकेमध्ये मनसेची सत्ता होती आणि एकमेव सत्ता केंद्र नाश राज्यातलं मनसेकडे होतं आणि निश्चितच मनसेला सत्ता गमवावी लागणार आहे. प्रश्न असा आहे की सत्ता आता ती मनसेकडून घेतो कोण, शिवसेना घेतं की भाजप घेतं?
घेत बर, काय प्रतिक्रिया?
शेवटचा जो वाढलेल्या टक्क्याची चर्चा इतरत्रची झाली, म्हणजे मुंबईबद्दल आपण गेले दोन दिवस बोलतो आहोत, नाशिकमध्येही टक्का वाढला, तो आता शिवसेनेकडे जाणार का भाजपाकडे? आम्ही अत्यंत सुरक्षित विधान करू इच्छितो की दोघांमधलं अंतर कमी होईल.
कमी होईल. एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली, दोघांमधलं अंतर कमी होईल. सर काय?
राज्य सरकार तसेच भाजपाकडनं स्थानिक प्रश्नांची जी हेळसांड झाली, विकास आराखडा असो किंवा बांधकाम नियमावली असो, तर याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांना चांगली संधी होती, पण ती आता ती किती प्रमाणात त्यांना मिळते आता ते बघायला मिळेल आपल्याला.
काय होईल? ती घालवली त्यांनी. नक्कीच, त्यामुळे राज्य सरकारच्याकडे एक संधी होती, ती त्यांनी घालवली असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत विदर्भ आणि राज्याचं विश्लेषण करण्यासाठी प्रमोद चुंचुवार सुद्धा आहेत आपल्यासोबत. प्रमोदजी, काय थोडक्यात प्रतिक्रिया
नाही, विदर्भात तर ॲडव्हान्टेज भाजपाच आहे, कारण आपण नगरपंचायतमध्ये बघितलं की तीन चतुर्थांशहून अधिक जागा भाजपने जिंकल्या होत्या. पण खास करून विदर्भामध्ये अनपेक्षितपणे संभाजी ब्रिगेड नावाचा जो एक नवा पक्ष स्थापन झाला त्याच्या काही ठिकाणी जास्त मतं घेताना दिसतात, डॅमेज करण्याचं काम त्यांचं खास करून
दिसते? बरं, संभाजी संभाजी ब्रिगेड एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी वेगळा मांडला.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा
ज्येष्ठ पत्रकार मृणालिनी नानिवडेकर आहेत, काय थोडक्यात सांगाल दोन वाक्यात
मला असं वाटतं की बहात्तर पैकी चाळीस नगरपालिकांचे अध्यक्ष हे भाजपला विदर्भातून मिळालेले आहेत. तसंही असलं तरी जिल्हा परिषदेत संपूर्ण वर्चस्व आजवर मिळालेलं नव्हतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांची लोकप्रियता जर खरंच असेल तर ती विदर्भात ते शंभर टक्के जागा जिंकू शकतात का यावर आहे.
पुन्हा एकदा आपण जाऊयात मिलिंद मिलिंद भागवतांकडे.
नक्कीच ज्ञानदा, पुण्यामध्ये काय होतं याची उत्सुकता आहे. म्हणजे मुंबई ठाण्यानंतर जास्त उत्सुकता आहे ती नागपूरच्या बरोबरीनेच पुण्याची, कारण नाशिकमधली चर्चा एका वेगळ्या अर्थाने आहे आणि एक वेगळी चर्चा नाशिकची करायला लागेल, ती का ते नंतर सांगतो. दरम्यान आपल्या अन्य काही गेस्टच्याकडे आपण वळूयात. आपल्यासोबत आणखीन काही विविध भागातनं आलेले मान्यवर आहेत. प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातनं आपल्यासोबत काही ज्येष्ठ पत्रकार आहेत. आपल्यासोबत विजय चोरमारे आहेत, यासोबतच ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे आहेत आपल्यासोबत आणि यासोबतच प्रकाश पवार आहेत. प्रकाश पवारांच्याकडे जाण्याच्या पूर्वी मला वाटलं होतं प्रकाश सर इकडे बसलेले असाल, काही हरकत नाही. त्याच्यासोबतच आपल्यासोबत विश्वंभर चौधरी पुढच्या काही वेळात या चर्चेत सहभागी होतील. सगळ्यात सुरुवातीला थोडक्यात काय प्रतिक्रिया?
पश्चिम महाराष्ट्र हा काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यात भारतीय जनता पक्ष किती मुसंडी मारतो, किती जागा घेतो, हे मला वाटतं याचं कुतूहल या निवडणुकीत आता दिसून येईल जिल्हा परिषद प्रामुख्यानं.
बरं सर, काय प्रतिक्रिया?
नाही, मला असं दिसतंय की ज्या पद्धतीचा गाजावाजा आणि ज्या पद्धतीचा प्रचार भाजपने केला आहे, भाजप मोठ्या प्रमाणामध्ये लढाई करेल, तुल्यबळ नक्कीच तो सामना करेल राष्ट्रवादीशी, पण पुणे आणि पिंपरी या दोन्ही महापालिकेमध्ये राष्ट्रवादी गडसर करेल असं मला वाटतं.
पत्रकार विश्लेषक धनंजय जाधव सुद्धा आहेत आपल्याबरोबर. सर, काय प्रतिक्रिया?
पुणे पुणे हा राष्ट्रवादीचा आणि पर्यायाने पवारांचा बालेकिल्ला आहे आणि त्यांची खरी प्रतिष्ठा तिथे आता पणाला लागलेली आहे. आणि कुठलंही परिवर्तन जेव्हा व्हायचं असेल तर तिथं सक्षम पर्याय द्यायला लागतो आणि भाजपने तसा पर्याय आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आता ती भाजप आणि राष्ट्रवादी अशी खरी लढत आपल्याला पाहायला मिळेल.
मग त्यांना असं वाटतं की भाजपनं प्रयत्न तर चांगल्या प्रकारे केला आहे, मात्र तो प्रत्यक्षात येतो का नाही हे आपल्याला काही वेळातच कळेल. पुण्याची सुद्धा खूप मोठी उत्सुकता आपल्यासोबत आहे. मराठवाड्यातून आपल्यासोबत काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, विश्लेषक आहेत, त्यांच्याहीकडनं आपण जाणून घेणार आहोत. मराठवाड्यातून आपल्यासोबत सुशील कुलकर्णी आहेत, ज्येष्ठ पत्रकार. काय वाटतंय, काय होईल?
मराठवाड्यात न महानगरपालिकांचं निवडणूक मात्र नाही आहे, जिल्हा परिषद मात्र सगळ्याकडे आहे आणि ग्रामीण भागामध्ये काय स्थिती असेल याचा सगळ्यांना उत्सुकता लागून राहिलेली आहे.
जिल्हा परिषदांच्या आहेत सगळ्या
या सगळ्या गदारोळात एक गोष्ट घडली आहे, भाजप आणि शिवसेना आमने सामने आल्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीत आहे की नाही हा प्रश्न पडायला लागला आहे जिल्हा परिषदेमध्ये, कारण तिथे जे जे काही बळ लागतं ते बळ लावण्यात आलेलं नाही आहे.
जिल्हा परिषदांमध्ये पण
भाजप आणि शिवसेना हे दोनच पक्ष चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलेले आहेत. नो डाऊट मराठवाड्यामध्ये भाजपचंही बळ वाढणार आहे. अर्थात शिवसेना आहे त्या स्थितीवर कायम राहिली तरी शिवसेनेचं मोठ्यापैकी बळ होईल असं वाटेल, पण सगळ्यात मोठा फटका बसेल तो राष्ट्रवादी काँग्रेसला मराठवाड्यामध्ये बसेल अशी शक्यता जास्त दिसते.
मोठ्या बर. आपण सरांची प्रतिक्रिया घेऊया, त्याच्यानंतर ज्येष्ठ पत्रकार दीक्षित सर आहेत आपल्यावर. दीक्षित सर, काय राहील चित्र मराठवाड्यात?
मराठवाड्यातलं सुशीलने सांगितलं त्या पद्धतीचंच मलाही चित्र वाटतंय, पण त्या पलीकडे जाऊन पुढची अडीच वर्ष आता महाराष्ट्रात कुठलीही महत्त्वाची निवडणूक नाही, त्यामुळे राजकीय दृष्ट्या एक गेम चेंजर म्हणून या निवडणुकीकडे बघायला लागेल. जर का भाजपने यात खरोखर मुसंडी मार मारली आणि बऱ्यापैकी प जे पहिल्या टप्प्यात त्यांनी पहिल्या क्रमांकावर होते तसेच राहिले तर पुढच्या अडीच वर्ष या राज्यावर भाजपचं एक वर्चस्व राहील आणि ते भाजप किती टिकवतं वगैरे पुढचा भाग आहे. तर त्या अर्थाने काँग्रेसकडनं ही जी ग्रामीण भागात सुद्धा शिफ्ट होणार आहे, जी पंच्याण्णवमध्ये झालेली नव्हती, पंच्याण्णवमध्ये फक्त शहरापुरती होती, ती यावेळी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे महत्त्वाची आहे.
बरोबर, तर ती ती यावेळेला बघायला मिळू शकते. एक एक थोडक्यात प्रतिक्रिया राष्ट्रवादीची घेऊया सर. जसं आता या दोन्ही मान्यवरांनी सांगितलं की मोठा फटका बसू शकतो राष्ट्रवादी काँग्रेसला कदाचित, असं वाटतंय?
नाही, असं आहे की बल लावलेला नाही याचा अर्थ काय? आपण सुरू करू बीडपासून. बल में बल राष्ट्रवादीचंच बल आहे तिकडे, उस्मानाबाद आमचंच बल आहे तिकडे.
बर बर
तुम्ही परभणी बघा, लातूरमध्ये काँग्रेस आम्ही एकंदरीत असताना भाजपचे पैसेचं बल आहे, पैसेचं बल त्यांच्याकडे असेल, हां, कार्यकर्ते आणि जनतेचा बल आमच्याचकडे आहे.
बर पण कार्यकर्त्यांचं बळ हे राष्ट्रवादीकडे आहे.
पैसेच्या बलावर निवडणुका जिंकता येत नाही आणि पैसेच्या बलावरच लोकं बोलत आहेत त्यांचं बल आहे बल आहे, तर बल बघू ना कुठे गेलं.
बर, आपण पाहूयात त्यामुळे थोड्या वेळातच की जिल्हा परिषदांचा विचार करता मराठवाड्यात सुद्धा नेमकं काय होतं आणि जे विश्लेषकांना वाटतं की राष्ट्रवादीला इथे कदाचित सगळ्यात मोठा फटका बसू शकतो, तसा खरोखरच होतो का? आणि आता जाणार आहोत मुंबई आणि ठाण्याकडे, ज्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं नाही खरं तर देशातल्याही काही पक्षांच्या राजकारण्यांचं बारकाईनं लक्ष लागलंय की ही मुंबई शेवटी होते कोणाची. नानासाहेब पाटील आपल्यासोबत मराठवाड्यातले ज्येष्ठ पत्रकार सहभागी झाले चर्चेत, त्यांची एक छोटीशी प्रतिक्रिया घेऊया आणि मग पुढे वळूयात. काय वाटतं मराठवाड्यामध्ये काय चित्र राहील थोडक्यात?
यावेळेसच्या निवडणुकीमधलं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्याच गोष्टी अफाट आहेत. तुम्ही म्हणाल अफाट काय नेमकं? पक्षांतर अफाट आहे, पैशाचा वापर अफाट आहे, गुंडगिरी अफाट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आश्वासनं अफाट आहेत. आणि त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत फार अंदाज फार चांगला व्यक्त करणं, योग्य व्यक्त करणं काही बरोबर वाटत नाही.
बरोबर. निकालही कदाचित अफाट लागू शकतो, आपल्याला माहीत नाही, बघायला लागेल. आपण आता मुंबई ठाण्याकडे बोलूयात की काय पद्धतीची चर्चा आहे ठाण्यामध्ये प्रामुख्यानं दबक्या. ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ आहेत आपल्यासोबत. बल्लाळ सर, काय होईल ठाण्याचं? ठाणे कोणाचं?
ठाणं हे नॅचरली म्हणजे शिवसेनेचा नॅचरल चॉईस राहिलेला आहे. म्हणजे ठाणेकरांना शिवसेना ही नेहमी जवळची वाटू लागलेली आहे. परंतु कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजपने जी मुसंडी मारली ती ठाण्यातसुद्धा मारू अशी कुठेतरी एक आत्मविश्वास भाजपाला आहे. त्याच्यामुळे तो एक ह्यातला खूप डिसायडिंग फॅक्टर होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमराठी मतदार खूप ठाण्यात वाढलेला आहे, तर तो नेमका शिवसेनेला कसा कौल देतो हे फार महत्त्वाचं आहे.
बर,
त्यानंतर वाढलेला टक्का हा एक कोणाकडे जातो आणि last but not the least मनसे आणि काँग्रेससाठी ही अस्तित्वाची लढाई आहे.
तो कोणाकडे जातो फॅक्टर. बरोबर. ठाण्यातलेच आणखीन एक पत्रकार आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं सोपान बोंगाणे सर आहेत. बोंगाणे सर, ठाण्यात यावेळेला अशीही चर्चा आहे की सेनेची एक हाती सत्ता येणार, हे कदाचित गेल्या वीस वर्षात पहिल्यांदाच घडेल, जर का झालं तर.
नाही, आत्तापर्यंतचा निवडणुकांचा इतिहास जर पाहिला आपण ठाण्याचा, तर शिवसेनेला अगदी आनंद दिघेंच्या मृत्यूनंतर सुद्धा तिथे सहानुभूतीची लाट आली वगैरे असा प्रचार झाला, परंतु त्याही वेळेला तिथं शिवसेनेला एखादी सत्ता मिळालेली नाही. गेल्या सहा निवडणुकांमध्ये दोन हजार एकोणीसशे शहाऐंशीपासून ते आत्तापर्यंत एखादी सत्ता कोणालाच मिळालेली नाही. तिथे कुबड्या प्रत्येक वेळेला घ्याव्या लागलेल्या आहेत आणि ती भारतीय जनता पक्षाच्याच कुबड्या शिवसेनेला घे घे घ्याव्या लागल्या होत्या. मध्ये काँग्रेसची सत्ता एक वेळेस आलेली आहे तिथे, नाही असं नाही, परंतु ती अपवादात्मक होती पाच वर्ष.
पण ती अपवादात्मक.
तर आता जो फॅक्टर आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा आताचं जे काही बदललेलं चित्र आहे प्रचाराचं आणि तंत्र सगळंच, त्यानुसार जर विचार केला आणि तिथे एक भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने एक प्लस पॉईंट असा आहे की विद्यमान आमदार तिथे भारतीय जनता पक्षाचा आहे, जो कधीही पूर्वी नव्हता.
बर, हम्म, नव्हता.
तर त्यामुळे त्या आमदाराच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही वॉर्ड्स आहेत तिथे वास्तविकतः घोडबंदर पट्टा जो आहे तो कॉस्मोपॉलिटन आहे, नवीन वाढलेला पट्टा, तिथून भाजपला चांगली अपेक्षा आहे आणि त्या जागा त्यांच्या वाढू शकतात.
फायदा किती मिळतो तो नवीन वाढलेला पट्टा. बर बर, काय नेमकं हे होतं ते. त्यामुळे एक मोठी अपेक्षा आहे भाजपला. आमदार आहे बऱ्याच वर्षाने भाजपचा इथे, युवराज मोहिते सुद्धा आपल्यासोबत आहेत. मात्र मुंबई आणि याच्या विश्लेषणापूर्वी पुन्हा एक छोटासा ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकच्या नंतर आपल्यासोबत प्रकाश पवार, अभय देशपांडे आणि युवराज मोहिते या ज्येष्ठ पत्रकारांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
ब्रेकनंतर कौल मराठी मनाचा मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. खास करून मुंबई ठाण्यात काय होणार आहे त्याबद्दलचं चित्र आपण आता थोड्याच वेळात जाणून घेणार आहोत.
निश्चित ज्ञानदा, सगळ्यांना उत्सुकता आहे ती मुंबई आणि ठाण्याचीच आहे की इथे काय होतं आणि सत्ता मुंबईवर कुणाची येते. आपण सगळ्यांच्याकडे जाऊयात. आधी युवराज मोहिते ज्येष्ठ पत्रकार आहेत आपल्यासोबत. काय होणार, सोन्याची अंड देणारी कोंबडी कोणाची?
सोन्याची अंड देणारी कोंबडी कोणाची यापेक्षा गेली पंचवीस वर्ष शिवसेना भाजप युती असं सगळीकडे, आणि आजही आपण बघतोय की कुठे कुठे दोघंच येऊ शकतात. पण मला असं वाटतं की आता आणखीन एक दोन तासामध्ये चित्र स्पष्ट होईल. हे चित्र जे असेल हे शिवसेनाचं सत्ता येते की भाजपची येते यापेक्षा पुढच्या राजकारणावर याचा काय परिणाम होणार हे चित्र हे दाखवणार आहे.
काय परिणाम?
याचं कारण असं की पहिल्यांदाच शिवसेनेला भाजपने आव्हान उभं केलेलं आहे.
बरं, अभय देशपांडे आहेत आपल्यासोबत, ज्येष्ठ पत्रकार. सर, काय होणार मुंबईचं?
नाही, मुंबईत युतीची सत्ता कायम राहणार हे तर निश्चित आहे. फक्त या युतीमध्ये धाकटं कोण असणार आणि थोरलं कोण असणार एवढ्यासाठीच ही लढाई होती. आणि आत्ता तरी तो शिवसेनेला यश देतो. शिवसेनेचं राज्यातलं आणि केंद्रातलं थोरलेपण गेलं असलं तरी मुंबई महापालिकेतलं थोरलेपण थोड्याशा फरकाने का होईना कायम राहील अशी साधारणतः आत्ताची स्थिती आहे.
बरं, पवार सर आहेत आपल्यासोबत, त्यांनाही आपण विचारून घेऊयात की मुंबईसह राज्यातली स्थिती काय राहील. काय वाटतंय तुम्हाला ह्यावेळेला मुंबईत खरंच जातीय गणितांच्या पलीकडे कदाचित मतदान झालं असेल असं वाटतं तुम्हाला?
मुंबईमध्ये मराठी अस्मितेचं जे मिथक होतं ते फुटलेलं आहे. त्याच्यामुळे मुंबईचं राजकारण जे कोंडलं गेलं होतं ते मोकळं झालेलं आहे. हे खरं तर या निवडणुकीचं यश मानता येऊ शकतं. परंतु दुसरा मुद्दा आहे ग्रामीण भागाच्या बद्दलचा. म मिनी विधानसभेच्या निवडणुका म्हटल्या जात आहेत, परंतु जिल्हा परिषदेचा निधी कमी झाल्यामुळे जिल्हा परिषद ही पोकळ झालेली आहे, भास निर्माण झालेला आहे. आणि मुंबई, ठाणे, रत रायगड, नागपूर आणि नाशिक एवढ्याच फक्त जिल्हा परिषदांचं महत्त्व शिल्लक राहिलेलं आहे. आणि या जिल्हा परिषदांमध्ये एका बाजूला भाजप, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी आणि तिसऱ्या बाजूला शिवसेना या तिघांमध्ये स्पर्धा दिसते. इथं काँग्रेस ही पुन्हा जिथं बऱ्यापैकी जिल्हा परिषदेत ताकद आहे तिथं ती उणे होते. ही देखील एक वेगळीच घडामोड घडताना दिसते.
बरं, त्यामुळे काँग्रेस ही कुठेतरी प्रभावहीन होताना दिसते. अगदी एक छोटीशी प्रतिक्रिया, खरंच असं वाटतंय राज्यात काँग्रेस प्रभावहीन होते? मुंबईमध्ये भांडणं, नागपूरमध्ये भांडणं, ठाण्यात भांडणं, अनेक ठिकाणी भांडणं.
नाही नाही, ते भांडण जे आहेत तुम्ही म्हणता ते सर्व पक्षात आहेत ते भांडण.
बर,
आणि हे जे तुम्ही म्हणता मुंबई, नागपूर वगैरे, मुंबईत जो कौल येणार आहे त्यामध्ये एक हाती सत्ता कुठल्याही पक्षाची येणार नाही.
बर,
युती जर झाली तर हेही बघावं लागेल, इंटरेस्टिंग असेल की जो पारदर्शकताचा मुद्दा जो उचलला आहे भारतीय जनता पार्टीने त्यावर शिवसेना अमान्य करू शकत नाही, स्वीकारतील.
पण हे लोक माफियावर कारवाई करणार की नाही, ते लोक यांनी हा यांनी त्यांना गुंड म्हण म्हटलेलं आहे, ते गुंड्यांवर कारवाई होणार की नाही, हे सर्व विषय आपल्याला बघावं लागेल आणि हे एक्सपोज होतील, म्हणजे लोकांसमोर एक्सपोज होतील दोन्ही.
ते पाहणं फार महत्त्वाचं असेल निवडणुकांच्या नंतर. निश्चित निश्चित नक्की लोकांनी मतदान यंत्रात ते केलेलं आहे. मला माहिती आहे शायनाजींना याच्यावर प्रतिक्रिया द्यायची आहे आणि शायनाजी मी तुमची प्रतिक्रिया घेतो. मात्र अगदी काही क्षणांचा एक छोटासा ब्रेक घेऊयात. एक महत्त्वाची आठवण, सर्व हे जे लाईव्ह कव्हरेज, महाकव्हरेज एबीपी माझाच्या चॅनलवर तुम्ही पाहता, तुम्ही जर का प्रवासात असाल तर नक्की तुम्ही एबीपी माझाची website W W W A B P Majha dot in याला लॉग ऑन करा. तसंच फेसबुक आणि ट्विटरवर सुद्धा तुम्ही या सगळ्या निवडणुकांच्या महाकव्हरेजचा अपडेट प्रत्येक क्षणाला पाहू शकता.